महाशिवरात्री निमित्त आज आपल्या इथे पालखीचं आयोजन केलेलं आहे आणि या पालखीमध्ये गावातील सर्व लोक एकत्र येऊन महादेवाच्या महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करण्यासाठी पंचक्रोशीतील लोक आणि इतर सर्व भाविक भक्त मंडळी या ठिकाणी आज दिवसभर या कार्यक्रमाचा आनंद घेत आहे आणि महाशिवरात्री निमित्त महादेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी त्या देवाची भक्ती करत आहेत. आता या ठिकाणी आज दिवसभर कार्यक्रमाची रूपरेषा असते. आज दिवसभर गावातून ही फिरणारी पालखी 12-1 वाजेपर्यंत ही पालखी फिरते आणि या पालखीच्या निमित्ताने आपल्या गावातील आणि इतर भक्तमंडळींनी या कार्यक्रमात जे रस वाढवला आहे आणि या दृष्टिकोनातून संपूर्ण जमातीतील लोक एकत्र येऊन या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. आणि आमचं गाव माळवटा हे गाव नेहमी एकोप्याने राहत आहे आणि या ठिकाणी आलेल्या सर्व भाविक भक्त मंडळीची आणि अधिकारी लोकांची आणि पत्रकार मंडळी यांची आम्ही स्वागत करतो, आभारी आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
घृष्णेश्वर भगवान की जय! हर हर महादेव! हर हर महादेव! दिनांक 26 आमच्या येथे महाशिवरात्र माळवटा नगरीमध्ये आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी साजरी करत आहोत. आमची परंपरा 40-45 वर्षापासून चालत आलेली आहे. आमच्या मठाचे गुरुवर्य खोबरा भारती महाराज, आताचे गुरुवर्य यज्ञेश्वर भारती महाराज यांचं मठाधिपती आहेत आणि आमचं महादेव घृष्णेश्वर देवस्थान आहे. या निमित्ताने आम्ही अखंड ही परंपरा दर महिन्याला तर महाशिवरात्रीचे कार्यक्रम होतातच, पण महाशिवरात्रीच्या अगदी उत्साहामध्ये, आनंदामध्ये या पंचक्रोशीतून सर्व मंडळी, भाविभक्त महिला मंडळी असो, पुरुष मंडळी असो, सर्व पंचक्रोशीतून येत असतात आणि या कार्यक्रमाचा असा उत्साहामध्ये आनंद लुटतात. तरी आज आम्ही या कार्यक्रमानिमित्ताने आपल्या वसमतचे थोरल्या मठाचे मठाधिपती वेदांताचार्य श्री दिगंबर शिवाचार्य महाराज यांचं प्रवचन ठेवलेलं आहे. ते आमच्या येथील सर्व लिंगायत मंडळाचे गुरुवारी आहेत, आमचे पण गुरुवारी आहेत. आम्ही त्याच्यापाशी काही समस्या आल्या जातो, ते आमच्या प्रॉब्लेम काय जे असले समस्या सोडवतात. तसेच दुसरे आमचे गुरुवारी पाथरीचे बापू काशीनाथ बापू शिवलिंग शिवाचार्य, काशीचे आपले काशीनाथ बापू पाथरीकर यांचं पण प्रवचन ठेवलेलं आहे. आणि सायंकाळी ठीक 9 वाजता निळकंठ महाराज विभूते यांचं आम्ही कीर्तन रूपी सेवा आयोजित केलेली आहे. असा हा आमचा दिवसभराचा कार्यक्रम आहे. आणि उद्या दिनांक 27 आम्ही महाप्रसादाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील तालुक्यातील मंडळीला नम्रतेची विनंती आहे, आमच्या महाप्रसादाचा आस्वाद घेण्याकरिता आपण सर्वांनी यावं आणि आम्हाला उपकृत करावं. आणि एवढं बोलून मी थांबतो. आमच्या सर्वांना या पंचक्रोशीतील, तालुक्यातील, सर्व महाराष्ट्रातील या सनातन धर्माला सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.